राम राम मंडळी. कष्ट केल्याशिवाय कोण श्रेष्ठ बनत नाही आणि संघर्ष ही यशाची एक महत्त्वपूर्ण पायरी आहे. संघर्ष केल्याशिवाय यश मिळतच नाही आणि संघर्ष न करता मिळालेलं यश चिरकाल टिकत नाही. त्यामुळे संघर्ष करून मिळालेलं यश नक्कीच खूप मोठं असतं आणि हे फक्त आणि फक्त वाक्य आहे नवम Hindkesari bakasur आणि गोडच्या सर्जासाठी. लगा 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 लगा, एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एकच नंबर केला आणि आजच्या या ट्रॅक्टरच्या बीडच्या मराठवाडा केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले नवम Hindkesari bakasur आणि गोडचा सर्जा यांनी मैदानात राखला आपला दर्जा. एक नंबर जबरदस्त गाडी पळाली, गटाला पण जबरदस्त गाडी पळाली, सेमी फायनलला पण आणि फायनलला पण अगदी सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे सुट्टा निकाल घेऊन bakasur आणि गोडच्या सर्जानं आपलं वर्चस्व कायम ठेवलं. म्हणजे चांगली चांगली मातबर या मैदानामध्ये आलेली आणि आटी आणि तटीच्या लढतीला गटापासून आपल्याला बघायला मिळालेल्या, सेमी फायनलला पण चांगल्या पद्धतीने लढती आपल्याला बघायला मिळाल्या. पण या मैदानात आपलं वर्चस्व कायम ठेवण्यामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवम Hindkesari bakasur यशस्वी ठरला आणि गोडच्या सर्जाने त्याला तेवढीच चांगली साथ दिली असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन यांच्याकडून पण खूप जणांना अपेक्षा होती की आज ते पहिला नंबर करतील. खऱ्या अर्थानं त्यांनी सुद्धा खूप चांगली लढत दिली खऱ्या अर्थानं, पण या लढतीचा निकाल असाच राहिला की bakasur आणि गोडच्या सर्जा आजच्या मैदानात तरी ते नक्कीच ते वर्चस्व कायम राखू शकले आणि जे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि लखनची गाडी होती ती दुसऱ्या क्रमांकास पात्र ठरली खऱ्या अर्थानं. त्यानंतर जेवढ्या बी गाड्या गुलालास पात्र ठरल्या सगळ्यात चांगल्या पळाल्या. म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि लखनची गाडी तर गटाला असेल, सेमीला असेल, फायनलला सुद्धा अगदी मस्त गाडी पळाली खऱ्या अर्थानं, पण दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. पण त्यासोबतच बाकी पण जेवढ्या गाड्या पळाल्या म्हणजे ती रायफल आणि द्वारलीचा हरण्या असेल, Hindkesari हरण्या असेल, ती गाडी सुद्धा जबरदस्त पळाली. त्यानंतर सोन्याने जी बापूजीची गाडी होती ती असेल, चिक्या आणि जरेकरांचा पाखऱ्या, त्यांचं पण एक मनापासून अभिनंदन. जबरदस्त गट काढला, जबरदस्त पद्धतीनं सेमीफायनल काढला आणि फायनलला सुद्धा गाडी कडन लागली पण चांगल्या पद्धतीने पळाली. त्यानंतर राम आणि लक्षाची जोडी असेल आणि प्रभू आणि मल्हारची जोडी असेल, त्यासोबतच इतरही गाड्या ज्यांनी आज बैलगाड्या या शर्यतीमध्ये सहभाग नोंदवला त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करावंसं वाटतं की एवढ्या लांबच्या मैदानामध्ये आज पहिल्यांदा म्हणजे एक तिसरं पर्व होतं त्या मैदानाचं मराठवाडा केसरीचं, तिथं जाऊन त्यांनी एक आपली हजेरी लावली आणि आटे आणि तटीच्या लढतीमध्ये सहभाग दाखवला. खऱ्या अर्थानं आजचं मोठं बक्षीस होतं प्रथम क्रमांकाचं ट्रॅक्टर. दुसऱ्या तिसऱ्याची जी बक्षीस होती ती अशी मनसोक्त नव्हती खऱ्या अर्थानं. पहिलं बक्षीस जबरदस्त होतं आणि या पहिल्या बक्षिसाचा खऱ्या अर्थानं जो मानकरी ठरेल त्याचं वर्चस्व राहणार होतं या मराठवाडा केसरीच्या मैदानामध्ये आणि ते वर्चस्व राखलं bakasur आणि गोटच्या सर्जानं. काही लोक आता या व्हिडिओ नंतर किंतु परंतु काढतील की सेमीला असं झालं तसं झालं, ते काढत बसण्यास अर्थ नाहीये, कारण हे बैलगाडा क्षेत्र आहे आणि इथं काहीही होऊ शकतं, काहीही घडू शकतं. पंचांनी दिलेला निर्णय हा नेहमी अंतिम असतो, मग ते त्यांनी जे बघूनच दिला असेल काहीतरी चांगला निर्णय असेल, त्यामुळे त्या निर्णयावर आपण हे करण्यापेक्षा bakasur आणि सर्जाची गाडी खरंच जबरदस्त पळाली. तुम्ही विचार करा, सेमीफायनलला सुट्टीला जरासा जरी दणका बसला होता तरी पण गाडी जराशी पण त्यांनी झटका खाऊन सुद्धा गाडी इतक्या जबरदस्त पळाली आणि कडनं पळून त्यांनी सेमीफायनल अगदी सुट्टा काढलाय. कधी पण एकदा गाडीचा पळ बघा कसला जबरदस्त होता. त्यामुळे नक्कीच आज जी सर्जानी जी bakasur गाडी पळाली खरंच मनापासून एक आनंद होतोय की गाडी पळावी तर ही अशी. आणि खरं तर संपूर्ण महाराष्ट्र भारत दुमदुम सोडलेला हा नवमिंद केसरी bakasur आणि त्याला दिलेली गोटच्या सर्जांनी दिलेली साथ खरंच आज वाखाकण्याजोगी होती. त्यासोबतच मित्रांनो जी बुलढाणा एक्सप्रेस babya आणि लखनची गाडी होती, गटाला पण इतका सुट्टा निकाल होता ना, अगदी म्हणजे फरकानं गाडी काढलेली आणि सेमीफायनल सुद्धा तेवढ्याच फरकानं त्यांनी काढलेला. नक्कीच असं वाटत होतं की ती गाडी सुद्धा चांगली लढत देईल, झालंही तसंच, लढत दिली, पण आज खऱ्या अर्थानं दिवस होता बकासूरचा. कारण आपण बघितलं प्रेक्षक वर्ग सुद्धा बकासूरला बघण्यासाठी आतुर झालेला, बकासूरवर फोटो काढण्यासाठी आतुर झालेला. नक्कीच एक म्हणजे म्हणतो ना की एक फॅन फॉलोअर जे bakasur आहे ना, संपूर्ण महाराष्ट्रभर जबराटा एक नंबर आहे खऱ्या अर्थानं. पुन्हा एकदा जेवढ्या बी गाड्या गुलालात राहिल्या आणि सगळ्यात आनंद या गोष्टीचा की जी गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली ती म्हणजे ट्रॅक्टरची मानकरी ठरली ती म्हणजे bakasur आणि गुडचा सर्जा, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन आणि अभिनंदन. बाकी सगळ्या सुद्धा गाड्याचा bakasur असेल, आपलं babya असेल, lakhan असेल, राम असेल, लक्ष असेल, प्रभू असेल, मल्हार असेल, रायफल आणि हरण्या असेल, चिक्या पाखरे असेल आणि सोन्या आणि बापूजीची गाडी असेल, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. पुन्हा एकदा एवढंच मनापासून सांगावंसं वाटतं की नवमेंद केसरी bakasur फक्त त्याचा कष्ट करून श्रेष्ठ झाला असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. कष्ट केल्याशिवाय कोणीही श्रेष्ठ होत नाही. लगा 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 लगा, एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबर.